TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुणे पोलिसांच्या नियंत्रण कक्षात शनिवारवाड्यात बॉम्ब ठेवल्याची अफवा पसरवणाऱ्या बीडमधील तरुणाविरोधात विश्रामबाग पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. रामहरी सातपुते असं गुन्हा दाखल केलेल्याचं नाव आहे. याबाबत पोलीस शिपाई राकेश गायकवाड यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सातपुतेनं शनिवारी 1 जून रोजी पुणे पोलिसांच्या नियंत्रण कक्षात दूरध्वनी केला. शनिवारवाड्यातील प्रवेशद्वारात बॉम्ब ठेवला असल्याची खोटी माहिती त्यानं नियंत्रण कक्षाला दिली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. बॉम्बशोधक नाशक पथकाला घटनास्थळी पाचारण करण्यात आलं. बॉम्बशोधक पथकानं पाहणी केली तेव्हा बॉम्ब सदृश्य वस्तू आढळून आली. पोलीस नियंत्रण कक्षात दूरध्वनी प्रकरणात पोलिसांनी तांत्रिक तपास केला. तपासात सातपुते यानं दूरध्वनीवरून खोटी माहिती दिल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विशाल पाटील करत आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.